सर्वांना सस्नेह जय भीम. आज आपण आहोत अ, धम्मभूमी देहूरोड येथे. खरं तर ही देहूरोडची भूमी ही या देशाच्या आणि जगाच्या इतिहासातील महत्त्वाची भूमी आहे. आज तुम्ही इथं पाहू शकता, ही जी गर्दी जमलेली आहे, ही गर्दी भीम अनुयायांची, बुद्ध अनुयायांची गर्दी का जमली हा प्रश्न प्रत्येकाला आवर्जून पाडला पाहिजे. का माहिती आहे का? तर अनेकांना असं वाटतं की बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नला जे धम्मांतर केलं तेव्हा बाबासाहेबांनी बुद्ध स्वीकारला असं वाटतं. पण अ, खरं तर जे बाबासाहेबांचा इतिहास अभ्यासतात, ज्यांना माहीत आहे तो इतिहास, त्यांच्या लक्षात येईल की बाबासाहेबांचा बुद्ध हा फक्त धर्मांतर करण्यापुरता मर्यादित नाही, तर बाबासाहेबांचा बुद्ध हा आचरणात आणलेला बुद्ध आहे. आणि तो बुद्ध बाबासाहेबांनी आपल्या आचरणात धर्मांतराच्या आधी कधी आणला ह्याचं जर उदाहरण बघायचं असेल, त्याचा इतिहास बघायचा असेल तर या भूमीमध्ये आवर्जून आलं पाहिजे. कारण अ, बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या ज्या घटना आहेत त्या सहज घडलेल्या नाही आहेत. तर आजचा जो दिवस आहे पंचवीस डिसेंबर, पंचवीस डिसेंबरला एकीकडे बाबासाहेब आधी मनुस्मृती दहन करतात आणि मनुस्मृती दहन करून या देशामध्ये नवा समतेचा कायदा मी देईल अशी एक प्रकारे ग्वाही या देशाला देतात आणि पुढे देशाला संविधान देतात. म्हणजे मनुस्मृती जाळणारे बाबासाहेब सांगणे याच्या पलीकडे मनुस्मृती जाळणारे बाबासाहेब पर्याय म्हणून या देशाला भविष्यात संविधान देतात हे महत्त्वाचं आहे. त्याच दिवसाचं महत्त्व जाणून बाबासाहेब त्याच दिवशी पुढे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला या देहूरोडच्या मातीमध्ये बाबासाहेब बुद्ध मूर्तीची स्थापना करतात. ही साधी गोष्ट नाही आहे, तर या देशातला, आशिया खंडातला बुद्धांचा तो खरा पुनरुद्धार आहे असं मला या ठिकाणी आवर्जून वाटतं. आणि म्हणून या भूमीचं एक विशेष महत्त्व आहे. जी मूर्ती बाबासाहेबांनी रंगूनच्या ऐतिहासिक संमेलनामधून आणली होती ती मूर्ती स्वहस्ते बाबासाहेब या ठिकाणी स्थापन करतात, अशी ऐतिहासिक भूमी आहे.